माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी प्रभाग अकरा मधील उमेदवार मोहसिन खान यांची घेतली भेट मुस्लिम बहुल प्रभागामध्ये मुस्लिम उमेदवाराला प्राधान्य देणार गोरंट्याल जालना शहरातील महापालिका निवडणुकीची रणधुमाडी सुरू झाली आता भाजपचे निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विविध प्रभागामध्ये इच्छुक उमेदवारांच्या भेटीघाटी सुरू केल्या त्याच अनुषंगाने गोरंट्याल यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधील भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले उमेदवार मोहसिन खान यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन चर्चा केली या प्रसंगी माजी नगरसेवक संदीप नाईकवाडे माजी नगरसेवक सय्यद अजहर शेख इरफान शेख साजेद सय्यद अक्रम मझहर पठाण शेख वसीम सय्यद जमील सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तर प्रभाग अकरा मध्ये मोहसिन यांच्या रूपाने गोरंटेल यांना वस्ताद उमेदवार सापडला की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळास सुरू आहे दरम्यान मुस्लिम बहुल प्रभागामध्ये मुस्लिम उमेदवाराला प्राधान्य देणार असल्याचे मत माजी आमदार गोरंटेल यांनी व्यक्त केले फक्त उमेदवारी देणार नाही निवडून ना पण आणणार अशी प्रतिक्रिया गोरंटेल यांनी दिली आहे आज आजचा दिवस जे प्रभाग आहे सोला प्रभाग जिल्हा पडले आज आणि त्यानुसार आम्ही जे रणनीती ठरवतो त्याचा प फर्स्ट स्टेज असा होता की प्रभाग नंबर अकरा इथं आमचे मित्र मोहसिनबाई आमचे दुसरे मित्र बिल्डर ह्या लोकांनी मला एक चहाचा निमंत्रण दिलं होतं मला वाटलं की दोन चार लोक असेल पण बघितलं की पूर्ण दुखीनगर इथं उभा आहे निश्चिती आम्ही याचा पॉलिसी आमची ठरलेली जिथं मुस्लिम समाज सत्तर टक्के असेल किंवा पन्नास टक्के अपेक्षा तिथं पण मुस्लिम लोकांना उमेदवारी द्यायचं असं ठरलेलं आहे तर ते प्र, त्याप्रमाणे नाही ते अकरामध्ये मध्ये दोन उमेदवार बघितलेले मोसिनबाई दुसरे इम्रान बिल्डर आहे दुसरा मध्येही आम्ही शोभतोय तिथेही जर एखादा चांगला उमेदवार भेटला तर आम्ही त्यालाही न्याय देण्याचं काम करतोय क, वार्ड क्रमांक चारमध्ये मध्ये पण जिथं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात तिथेही आम्ही आमच्या चालू आहे चौकी जर कोणी चांगला उमेदवार तिथं करणार आणि आमचे माजी नगरसेवक अजरभाई त्यांचं तो तिकीट आज मी डिक्लेअरच करतो त्यांना एक नंबर आप आपलं तो प्रभा प्रभाग नंबर दोन कन्यानगर मधून ते आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक दोन मध्ये अजरभाई उमेदवार असेल काय मुद्दे असणार मुद्दे तर विकासवर असतात हे बघा दोन चार गोष्ट मी सांगणार आहे एक तर पाण्याचा प्रश्नावर आपण हे करणार सफाईचा प्रश्नावर आणि जनावर जे आहे कुत्रे असेल प असेल की जे रस्त्यावर बसणारे हे त्यांना कुठं ना कुठं ते डिसिप्लिनमध्ये करावं लागेल त्यांना शेल्टर हाऊसमध्ये घेऊन त्याचा काही नजबंदीचा प्रोग्राम करावा लागेल कुत्र्यांचा त्यामुळे हे प्रकार कुठं ना कमी करायचे आणि जे चारशे कोटी मी आणला एका वर्ष एका वर्षात ते मी दुर्बीन घेऊन फिरणार की ते चारशे कोटी कुठं खुत आहे आणि लोकांना सांगणार हे चारशे कोटी कुठे आहे सांगा ना जनतेचे पैसे चारशे कोटी कुठे आहे हे दाखवा लागेल त्यांना हे आमचे मुद्दे राहील आणि दोन तीन मुद्दे मी इथं सांगणार नाही जेव्हा आमचं मेनिफेस्टो निघणार कारण मी आता काय बोललो ना ते विरोधक कॅच करणार आहे मग तेच मॅनिफेस्टो मध्ये टाकणार ते मी आता बोलणार नाही कुठं कुठं व्यक्तिगतवर पण असतात असं हे बघा मी काँग्रेसमध्ये तो होतो तेव्हाही मुस्लिम समाज माझ्या पार्टीशी आहे पार्टी चेंज केला तरी मुस्लिम समाज माझ्या सोबत आहे आणि तुम्ही बघा ना सर्व आले ना पार्टी ते पार्टी व्यतिरिक्त पण महानगरपालिका काय असते पार्टी बघून चालत नाही इथं तोंड म्हणजे रिलेशन व्यक्ती ते बघून चालतोय म्हणून त्याचा फायदा होईल मला